महान येथे अपघात, फलकाचा लोखंडी अँगल घुसला पोटात, युवक जागीच ठार. गुरुवार रात्री 10 वाजता महान येथे झालेल्या दुर्दैवी अपघातात वैभव पेंढारकर नावाच्या युवकाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. एका मोटारसायकलची धडक एका फलकाला लागली. तो लोखंडी फलक तुटून त्याचा अँगल युवकाच्या सरळ पोटात घुसला व त्याचा जागीच मृत्यू झाला. मंगरुळपीर अकोला जाणाऱ्या रोडवर महान येथील काटेपूर्णा नदीच्या पुलावर या अगोदर सुद्धा दोन व्यक्तीला जीव गमवावा लागला होता. या पुलावर मच्छी मटण विक्रेते यांनी अवैध अतिक्रमण करून सरकारी जागेत अतिक्रमण केले असून नेमक्या त्याच ठिकाणी ग्राहकांची रोडवर खूप गर्दी होते, त्यामुळे वाहन चालकाला अडचण निर्माण होते. तसेच या मच्छी विक्रेत्यांमुळे रोडवर खूप गर्दी होऊन अपघाताचे प्रमाण वाढत आहेत. मच्छी विक्रेत्यांनी महान येथे मच्छी मार्केटमध्ये आपली दुकाने चालवावी. मिळालेल्या माहितीनुसार वैभव पेंढारकर आपल्या दुचाकीवरून जात असताना त्याचे वाहन रस्त्यालगत उभ्या असलेल्या फलकाला धडकले. धडक इतकी जोरदार होती की वैभवला जागीच प्राण गमवावे लागले. वैभव पेंढारकर हा युवक मूर्ती बनविण्याचे आणि मूर्ती कलरिंग करण्याचे काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच बार्शी टाकळी पोलीस स्टेशन ते ठाणेदार प्रकाश तुनकलवार आणि त्यांचा स्टाफ घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पंचनामा केला आणि वेद उत्तरीय तपासणीसाठी अकोला येथे पाठविण्यात आले. पुढील तपास बार्शी टाकळीचे ठाणेदार प्रकाश तुनकलवार करीत आहेत. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.